सीमित लढत चालू आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक फायनलला पात्र?
सुंदर गाड्या जात आहे. सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू. आदतचा रणसंग्राम आहे. कशी लढत आहे?
कोणाच्या नसीबी फायनलचा मान? अलीकडे शंभू पळते, पलीकडे सुंदर पळते, अलीकडे शंभू, पलीकडे सुंदर, बाजी मारली.
अति
क्रमांक चार वरून धावलेली गाडी अमन पलवान कटापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसण्या सोन्यावरचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि पिल्याची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सोन्याडावर कडावकर कन्नडखेडकरांनी विजेत्या
मैदानातला सेमी फायनल दोन सुटला, दोन मध्ये एक बाद झाला. इकडं सहा जण पळतायत, सहा जणात लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? पलीकडे लक्ष आणि गणाभाऊ पळतोय, अलीकडे लक्ष पळतोय, परंतु लक्ष आणि गण्या भाऊचं निर्वाद वर्चस्व.
उजवीला पळाला एस के सेठ वाणेवाडी नितीन काका कुलकर्णी आणि प्रशांत डावर चिंचणेकरांचा आदत किंग गणाभाव पळाला आणि डावीला पळाला जय शेठ भगत युवा मुंबई कल्पेश शेठ पाटील, रणजित शेठ पाटील आणि साईनाथ पाटील यांचा या ठिकाणी लक्ष पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. जगवार रूपा अक्षर हरपळवाडी कर.
सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये पुन्हा एकदा धुरळा उडायला लागलाय. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
सुंदर गाड्या धावत आहेत.
सगळ्यांचाच
सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, गोविंदाची गाडी. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न स्वामी प्रसन्न वेद पवार मावाडी लाटे बारामती या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, गोविंदाची गाडी, गाडी फायनलला पात्र. चार सुटला, ज्या चार मध्ये या ठिकाणी आठ गाड्या पळतायत, आठ गाड्यात लढत चालू आहे.
कोण होणार चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र? नवीन चेहरा मिळणार का?
सगळ्यांचाच कस पणालाय. इकडं सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत चालू आहे. पलीकडा सर्जा, अलीकडा लढत लढत सुंदर अशी लढत झाली.
गाड्यांना सामना निकाल दिलाय. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न अद्विका योगेश कदम पिंपरी चित्तर आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सूरज भैया काकडे अर्जापूर अक्षय भाऊ खर्डेकर नरेगाव गरुडा आणि सागर या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालक स्टेजकडे या. आपापल्यात संगनमत होतंय का बघा.
आणि पाच मध्ये रणसंग्राम चालू आहे. असा तसा नाही, कोण होतोय गुलालासाठी पात्र, कोण होतोय फायनलचा मानकरी. इकडं दोघात लढा चालू आहे. पलीकडे कारगीर पळतोय, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते राणाची लढत झाली दोघात.
अतिशय
दोघात या ठिकाणी अठी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न कुमार मानसिक कुमार तेजस एनस भंडारे गोळसंडी करमाळा याचा आदत किंग जॉन्ट्या आणि पब्लिक किंग राणा या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली जॉन्ट्या आणि राणाची गाडी. गाडी सुटला एक नंबर तासामध्ये आत गेलेले
अय अय राखीव तासातले
आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक फायनलला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे नंद्या पळतोय, अलीकडे सुंदर अशी लढत येतोय, परंतु नंद्याचं निर्विवाद.
आराध्य अमित पवार पवारवाडी, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी शिवतर, संजय डावर वाळूंज पवारवाडी चिलेवाडीकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला आदत किंग सर्जा आणि डावीला पळाला नंद्या. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी. विजेत्या बैल आणि त्याच जोडीला डावीला पळाला सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा पक्ष. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली पप्पू ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं पप्पूचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल आहे.
आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे.
कोण होणार आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पळालाय.
पलीकडे विमान पळतोय, अलीकडे मथुर आणि राजा पळतोय, इकडे शंभू पळतोय, परंतु बाजी मारले मथुर आणि राजानं.
पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह एक हजार एक मथुर पळाला आणि डावीला पळाला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूर आणि सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. रेटऱ्याचं रन मशीन अच्युत डावर.
आयोजित केलं सिद्धेश्वर कुर्लेकरांचा भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण
सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी?
लढा चालू आहे. पलीकडे गोविंदा पळतोय, अलीकडे राजा पळतोय, इकडे लक्षा पळतोय. लढत लढत लढत.
अतिशय सुंदर.
शेवटला बाजी खुणी मारले, काटा किरसी लढत झाली. ऋतिक, हे ऋतू,
ऋतुराज हाय.
हे.